मिरजेतील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची मिरज शहरातून पदयात्रा निघाली. या पदयात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग मिळाला असून या पदयात्रा रॅलीची सुरुवात शास्त्री चौक या ठिकाणाहून करण्यात आली. यावेळी मिरजेतील आंबेडकरी चळवळीचे नेते अशोक कांबळे, अल्पसंख्याक समाजाचे नेते हरुण खतीब, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, भीम आर्मी संविधान रक्षक बलचे जैलाब शेख, माजी नगरसेवक सज्जाद भोकरे या प्रचार पदयात्रेत सहभागी झाले होते. न भूतो न भविष्य अशी ही पदयात्रा संपन्न झाली आहे. या पदयात्रेत विज्ञान माने यांचे समर्थक युवक आणि महिलांचा जवळपास 3000 जणांचा जमाव या पदयात्रेमध्ये सहभागी झाला होता. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महिला म्हणाल्या की आम्ही वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने यांच्यासोबत असून सर्वांनी विज्ञान माने यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करा, आम्ही पण करणार, तुम्हीही करा. 6 नंबरचे बटन दाबून विज्ञान माने यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार असल्याची ग्वाही महिलांनी दिली आहे. तर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा मिरजेतील विधानसभेचा सामना असून भाजपा विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा हा सामना रंगणार असल्याचे विज्ञान माने यांनी सांगितले.
विविध योजनेत महिषा योजना असेल, पाटबंधारा खात्याचे भ्रष्ट अधिकारी असतील, अंगणवाडी सेविका ताईंच असेल, जनरल मोटरचे प्रश्न असतील, डीपीचे असतील, परत आपले टॉवरचे असतील किंवा रस्त्याची चाळण झालेले मूलभूत सुविधा मुद्दे असतील, तसेच आपले मिरज मिशनचे कर्मचाऱ्यांचा लढा असेल, अशा असंख्य कामाचे विषय गेल्या 5 वर्षात मी सातत्याने काम केलं. कुठेही कोणत्याही पद्धतीची कामामध्ये तरतूद न करता मी काम करत राहिले. त्यामुळे आज आपण बघतोय की आमच्या प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येनं इथं सर्व मिरजकर जनता, स्वाभिमानी मिरजकर जनता उपस्थित आहे. मला सांगायला आनंद होतोय की गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये 12 ते 13 माजी आजी नगरसेवकांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसंच राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा आम्हाला काल पाठिंबा दिलाय. समस्त मराठा बांधव आमच्या बरोबर आहेत, जैन बांधव, लिंगायत बांधव आमच्या बरोबर आहेत, समस्त मिरजेचा स्वाभिमानी मुस्लिम समाज आमच्या बरोबर आहे. कारण की सर्वांना माहित आहे आमच्या समाजात सुद्धा की आता जे उमेदवार दिलेत हे कुठेतरी गेले 15 वर्षातल्या मॅच फिक्सिंगचेच उमेदवार आहेत. कारण की त्यांनी त्यांच्या पाहुण्यांनाच उमेदवारी दिली, पाहुण्यांना उमेदवारी दिली आणि छाती ठोकपणे सत्ताधाऱ्यांनी सांगितले पुढच्या पक्षातला उमेदवार मीच ठरवतो, जे की त्यांनी ठरवलेलं आहे. गेल्या 5 वर्ष 9 वर्षात आपण बघतोय की पावसाळ्यात छत्री उघडल्यासारखे येणारे आयात केलेले महाआघाडीचे जे उमेदवार आहेत यांची ना कोणत्याही प्रकारे जनतेच्या मनामध्ये आणि स्वाभिमानामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांनी म्हणजे आपलं स्थान निर्माण नाही केलं. परंतु आम्ही उमेदवार आहोत, आत्ता येतात आणि 5 वर्षांनाच जातात. ही स्वाभिमानी मिरजकर जनता या गोष्टी कोणत्याही विसरणार नाही. कारण की ही आता लढा जो आहे हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, हा जो लढा आहे मिरजेच्या स्वाभिमानाचा, अस्मितेचा विरुद्ध गेल्या 5 वर्षात 15 वर्षात ठेकेदारांनी जे लुटलं ह्यांचा आहे. मिरजेच्या जनतेने सातत्यानं दाखवून दिलेला आहे बाकी काय, मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला इथे एक शिपाई म्हणून हे संविधान वाचवण्याचा एक शिपाई म्हणून पाठवून दिलं. त्यामुळे असंख्य शिपाई जे आहेत संविधान वाचवण्यासाठी, इस्लाम धर्म वाचवण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. आपण बघतोय की आज जे दोन पक्ष आहेत त्यांनी मुस्लिम समाजा बांधवांच्या गरिमेवर काही वर्षांपूर्वी हात घातला, जी मस्जिदी पाडले त्याचं श्रेय घेणारे दोन्ही पक्ष आहेत. त्यामुळे मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे, स्वतःचं अस्तित्व ठेवून ही मिरजेची जनता लढत आहेत. आपण बघितलं मोठे नेते काय म्हणतात की मिरजेच्या जनतेच्या लोकांचा कधी अंदाज नाही लागला, परंतु मी आज उलट बोलतो, मिरजेच्या जनतेच्या मनातला उमेदवार तुम्ही कधी दिला नाही. त्यामुळे मिरजेची जनता सातत्याने आपल्या मनातला उमेदवार निवडून आणते. तिथं जिथं जास्त उदाहरण जे हाफिजभाई दत्तुरे साहेब, एक सर्वसामान्य घरातला भट्टीवाला उमेदवार, कष्टकरू घरातला, त्यांना दोन वेळा, त्यावेळी सुद्धा हीच परिस्थिती होती, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, तिथं जनशक्तीचा मोठा विजय झाला आणि हाफिजभाई दत्तुरे साहेबांचाच लहान भाऊ म्हणून आज त्यांनी मला हे साथ द्यायला लागले. हजारोच्या संख्येने तुम्ही बघता इथे जनता उपस्थित व्हायला लागली आपल्या प्रचार रॅलीला फक्त. त्यामुळं गेले 5 वर्षात मला जे जर आशीर्वाद दिला, मी यांना वचन दिलंय की तुमच्या सेवेत पुढचे 5 नाही 50 वर्ष मी माझे अर्पण करेन. आज आपण बघतोय प्रकाश आंबेडकर साहेबांची जी तब्येत आहे कुठेतरी खालवत चाललेली आहे, खालवलेली आहे. त्यामुळे त्यांचे महाराष्ट्रातले सभा सगळे रद्द झालेत. त्यामुळे आंबेडकर साहेबांनी सर्व संविधान प्रेमी, सर्व संविधान रक्षक फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे यांना आदेश दिलाय की कुठेतरी आपल्याला संविधान वाचवायचं आहे, कुठेतरी आपले धर्म वाचवायचे आहेत. त्यामुळे काही पण करून मिरजेमध्ये आज आपण बघतोय की काही दिवसापासून एकच वातावरण झालं की वंचित विरुद्ध भाजप, कारण की दुसरे जे उमेदवार आहे 5 वर्ष कुठेच दिसले नाही, जनतेची नाळ नाही जोडलेली, कुठेतरी पावसाळ्यात आल्यासारखे आहेत. त्यामुळे ही गोष्ट मिरजे जनता नाही विसरणार. त्यामुळे हजारोच्या संख्येने आज आमच्या इथं सर्व संविधान रक्षक प्रेमी जे आहेत ही उपस्थित आहेत. ही लढाई ही विज्ञान माने किंवा वंचित विरुद्ध बीजेपी नसून सर्वसामान्य घरातल्या स्वाभिमानी मिरजकर जनतेच्या मनातली लढाई आहे. ही संविधान मानणाऱ्या विचारांची लढाई आहे, संविधान वाचवणाऱ्या लोकांची लढाई आहे, मिरजेच्या सच्चा कट्टर आणि स्वाभिमानी जनतेची लढाई आहे. त्यामुळे जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात जसं तुम्ही हजारोच्या संख्येने मला इथं साथ दिली, तुम्हाला मी आणि दुसरी गोष्ट सांगतो महत्वाची, असंख्य शक्ती जे आहेत ते आज वंचित बरोबर आहेत. आज ज्यांना खासदार साहेबांना जे वंचित बहुजन आघाडीने मदत केली ते सुद्धा आमच्या बरोबर आहेत. आज समस्त काँग्रेसचे जे नेते आहेत ती नाराज आहेत, ती आमच्या बरोबर आहेत, उघड येत नाहीत, खरं आतून आहेत. आज राष्ट्रवादीचे असतील का, कारण की ज्या मतदारसंघामध्ये 6,000 फक्त शिवसेनेला मतदान मिळालं त्या मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतःची लोकसभेची जे स्थान आहे ते त्यांनी मागून घेतलं, हे विधानसभेची उमेदवारी मागून घेतली 6,000 मतं असताना. उद्या जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत, महापालिका आहेत, जर यांना 50-100 मतं त्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महापालिकेला पडल्या तर सर्वांनाच भीती लागून पडलेली आहे की महापालिका पण लागतील, जिल्हा परिषद पण लागतील. या गोष्टीचा विचार सर्व नेत्यांनी सुद्धा केलेला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे की मिरजेतून वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार म्हणजे मी, म्हणजे तुम्ही, म्हणजे तुम्ही सर्व, म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब, हे सर्वजण एकत्र येऊन आज इतिहास म्हणजे किती 15 वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे हा 15 वर्षानंतर हा घडणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि ठेकेदार विरुद्ध स्वाभिमानी मिरजकर जनता हाच लढा इथे दिसणार आहे. एवढंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, सलाम अलैकुम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आज या मिरज शहरातून भव्य दिव्य शास्त्री चौकातून रॅली निघत आहे. आज संपूर्ण आलेले माझ्या माता भगिनींनी स्वइच्छेने स्वतः ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत, कारण ह्या मिरज तालुक्याचा उमेदवार विज्ञान माने, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. 6व्या नंबरचं बटन दाबण्यासाठी तमाम मिरज शहरातील दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, अल्पसंख्याक सर्वजण आज माझ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण का बाळासाहेबांची तब्येत आज थोडीशी नादुरुस्त आहे, म्हणून बाळासाहेब आज आले नाहीत. म्हणून सर्वजण आम्ही बुद्धचरणी प्रार्थना करतो, खाजा बाबाला चादर घालणार आहोत की बाळासाहेबांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊन दे. आणि हा जो प्रचार आहे हा प्रचार कुठल्याही ऐरागैऱ्याचा नसून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार आहे. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, माझ्या आया बहिणी माझ्या सोबत आहेत, आम्ही प्रत्येकाने आमच्या घराला कुलूप घालून आज रस्त्यावर उतरलोय. म्हणून जशाला तसं जातीवादाला उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला हरवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.